डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जोर से बोलो, अरे ताकद से बोलो. शहापुरे मॅडमचा निषेध असो. पदाचा वापर करणारे शहापुरे मॅडम यांच्यावर कारवाई अरे होत कशी नाही, अरे होत कशी नाही, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. माझं नाव अनंत वाघ. आज या ठिकाणी पाटबंधारे विभाग, गोदावरी पाटबंधारे विभाग, जालना रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आम्ही निदर्शन करत आहोत. याचं कारण असंच आहे की कार्यकारी अभियंता श्रीमती शहापुरे मॅडम यांनी त्यांना कुठलेही अधिकार नसताना कुठलेही त्यांना अधिकार नसताना त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर केलेला आहे आणि प्रतिनियुक्ती झालेले कर्मचारी चिंचुलीकर व श्रीसागर यांना डबल त्याच पोस्टवरती आणून त्याची आणि शासनाची दिशाभूल केलेली आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही त्यांना त्यांच्या त्यांच्या जागेवरती प-, प-, पाठवा, यासाठी आम्ही रिलीव्ह करा आणि तुम्ही हे नियमबाह्य कारवाई केलेली आहे, म्हणजे नियमबाह्य तुम्ही हे शासनाचा आणि लोकांची दिशाभूल केलेली आहे. वरिष्ठांनी शहापुरे मॅडम यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. या ठिकाणी आम्ही आज निदर्शने करत आहोत.
धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. मॅडमचा अधिकार असो.
पदाचा गैरवापर करणारे शहापुरे मॅडमचा शहापुरे मॅडमचा, घरी बसून कार्यालय चालवणाऱ्या शहापुरे मॅडमचा, पदाचा गैरवापर करणारे शहापुरे मॅडम यांची बदली
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो. झालीच पाहिजे. आम्ही इथं तीन दिवस उपोषण केलं. आम्हाला तात्पुरतं कागद देऊन, कार्यालयीन कागद देऊन आम्हाला इथं दिशाभूल केली की आम्ही त्यांचे प प्रतिनियुक्ती रद्द करण्यात आलेले आहे, परंतु संबंधिताला या वरिष्ठांना कुठल्याही प्रकारचा शासनाचा कागद त्यांनी पुरवलेला नाहीये. का पुरवण्यात आलेला नाहीये? ही शासनाची कुठंतरी पायमल्ली आहे. दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि त्या शहापुरे मॅडम आहेत त्या घरी का घरी येऊन कार्यालय चालवत असतात. हे चुकीचं आहे. त्यांच्यावरती कुठल्याही शा-, कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याची, अ, वाच नाही आहे, कुठल्याही काहीच प्रकारचं काहीच नाही आहे, म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि का-, त्यांच्यावरती नि-, नियमबाह्य कारवाई करण्यात यावी. म्हणजे एवढंच माझं सांगणं आहे.
तुमची मागणी मान्य न झाल्यास पुढचं काय पाऊल असेल?
माझी मागणी न मान्य झाल्यास मी यापुढे आझाद मैदान येतो ब-, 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 उपोषण करणार आहे या ठिकाणी असं.
कोण कोण उपस्थित, नाव सांगतील?
तिथं आता भरपूर जण आहेत, हे माझे कार्यकर्ते आहेत, आणखी पण काही कार्यकर्ते गाव खेड्यापाड्यातून इकडून तिकडून येत आहेत. आता हे दिसत आहे तुम्हाला जन समुदाय, भरपूर जण आता थोड्या वेळाने चालूच होत आहे.